अपेक्षित उत्तर तुमच्याकडून आहे, मला बाकीच्याकडून उत्तर अपेक्षित नाही.
ते रोडचं आहे ना बरं का.
तुम्ही कसं म्हणता या रस्त्याला मुरम टाकायचा आहे, एम बी आणायला लागन, त्याचं रॉयल्टी भरायला लागन, तेच र- मुरम आम्ही डबार इकडं टाकीतो पानंद रस्त्यांना, संपला विषय ना. काय लाग ग्रामपंचायतची तर विहीर आहे, ग्रामपंचायतीची आहे. हे सगळं ग्रामपंचायत, मग त्याचा काय प्रश्न आहे राव?
ठीक आहे ना, टाकू ना मग.
हम्म?
तुम्ही कुठे टाकायचं सांगा, तिथे टाकून देऊ.
मग नाही तर आम्हाला ते आता आता आहे ना, आता दाखवून द्या आम्हाला ते
अहो ते मटेरियल किती निघालं ते मग न्यायला लोकांनी.
तुम्ही टाकायचेत ना, शेजाऱ्याला विचारा, त्यांची संमती घ्या, मग टाका.
मटेरियल एवढं आहे, एवढं आम्हाला दाखवून द्या तिथं मटेरियल शिल्लक आहे एवढं.
तिथं लिहा तसं
कॉन्ट्रॅक्टर येतो, दाखवू काय असेल ते पाहून घेऊ तिथे.
भाऊसाहेब, किती ब्रास निघालंय गौण खनिज ते?
रोडला.
बघा, जे ब्रासचा विषय आहे तो ब्रास इंजिनियरला बोलावं लागेल, त्याच्यानुसार कॅल्क्युलेट होईल तो.
हे नाही ना, चांगलं काम झालंय, चांगल्या कामात आमचं स्वागतच आहे. पण आम्हाला आता तुम्ही तुम्ही काल त्या दिवशी काय सांगितलं, मी तुम्हाला म्हणलं तिथं सहा आहे टाकायला लागते, तुम्ही म्हणले एम बी आणायला लागेल, हे आणायला लागेल. हे लोकांना आम्ही काय उत्तर द्यायचो? एम बी आणायला लागेल, हे काम माझं आहे, मुरम टाकायचं आहे रस्त्यांना, मुरम टाकायचा आहे, याचं काम माझं आहे का?
जर तुम्हाला रस्त्यावर मुरम टाकायचं, त्याची रॉयल्टी कोण भरावं लागेल, त्याचं प्रोसेस कोण करणार पुढची?
मग हे आपलं आहे ना हक्काचं,
अहो हे बिगर रॉयल्टीचं ऐकलं ना तुम्ही.
मुद्दा तोच आहे का आपलं जे मटेरियल आहे ते ते मटेरियल वापरता आलं
आपलं हक्काचं होतं ना, हे टाकू ना तिथं.
हा, मग ठीक आहे ना, टाकता येईल ना, काय अडचण नाही त्याची.
असतं ना आपल्याला तिथलं, पण हे जे मटेरियल
ते राहिलंच नाही तिथे,
मग हे गेलं कुठं?
गेलं कुठं हा विषय आहे.
राहिलंच नाही ते मटेरियल.
आमचं म्हणणं हे गेलं कुठं?
हा, मग ठीक आहे ना, कॉन्ट्रॅक्टर आले पाहू त्याच्याकडं.
हे चोरीला गेलं का?
हे बघा, काम अजून पूर्ण झालेलं नाहीये ते.
चोरीला गेलं असेल तर गुन्हा दाखल करा ना तुम्ही. चोरीला गेला असेल तर हे बघा,
गेलं
काम अजून पूर्ण झालेलं नाहीये.
तुम्ही बिल बिल नाही एक म्हणता, हे हे म्हणतात ना काम पूर्ण नाही झाले, काम पूर्ण झालेले, काम पूर्ण झाले, तुम्ही बिल दिलेले, काम काम पूर्ण झालेले, तुम्ही बिल दिलेले नाही,
दोन कामं, एक एक टप्प्याचं पूर्ण झालं, एक टप्प्याचं राहिले ते. अजून काम पूर्ण व्हायचे, पुढचं काम पूर्ण व्हायचे अजून.
आपण ते जे काम झालं ते मटेरियल कुठं गेलं?
जे जे झाले त्याचं मटेरियल कुठे?
थोडी शांतता घ्या
राजू शेठ कुठं आहे मटेरियल?
बरोबर ना, मटेरियल
हे थोडं शांततेत घ्या.
मटेरियल नाही तर तुम्ही गुन्हा दाखल करा त्याच्यावर. माझं काय म्हणणं आहे, ते ज्यांनी हे केलंय ना कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा, त्यांनी नेलंय का?
साहेब, बिल दिलं का ते दाखवून.
अहो मग गुन्हा
एक टप्प्याचं बिल दिलं, एक टप्प्याचं बाकी अजून पुढचं पूर्ण बाकी आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याची काय अडचण नाहीये.
एक टप्प्याचं बिल आहे ना, त्या अं, राहिलेल्या खनिजाचा अं, निर्णय झाल्याशिवाय त्याला दिलं जाणार नाही.
राहिलेल्या बिलात आपण हे करून घेऊ त्याचं.
ती चित्त्याची रॉयल्टी तुम्ही जे गौण खनिज कुठं ठेवले दाखवा ना बाहेर, ते कुठं ठेवले दाखवा.
हे येणारे भंगारवाले आहे का? बेरे ऐका हो.
सगळ्या ग्रामसभा जाऊ आपण तिथे विहिरीवर.
डबारच नाही तिथे, काय दाखवणार आहेत?
मग आता ते तर म्हटलं कोणतरी म्हणत होतं शेजारी दाखवा.
चला तिकडं,
नाही तिथं, नाही तिथं
आमचं ऐकून हो,
चला तिकडं,
तेवढं डबार नाही, जेवढं काढलं ना.
आमची एक तक्रार ऐकून घ्या.
चला तिकडं.
हो सरपंच, हो ऐकून घ्या ना, ऐकून.
काय असेल ते पाहू.
कारवाई करणार आहे ते सांगा.
आपण येऊ दे ना कॉन्ट्रॅक्टरला, विचारू दे काय
हो.
कारवाई करणार, दुसऱ्या टप्प्याचं बिल नाही काढायचं.
हा विषय नाही, पण काय
हे काय आमच्या वैयक्तिक घराला नव्हतं मागत आम्ही, हे वैयक्तिक आमच्या घराला नव्हतं मागत आम्ही.
आम्ही रस्त्यांसाठी
वैयक्तिक कोण आहे मागावं वळून नाही घ्यायचं,
आपण ज्यावेळेस त्याचं पूर्ण विषय लागेल त्यावेळेस काय असेल ते.
वैयक्तिक कोण आहे वळून.
सार्वजनिक रस्त्यांवर टाकायचे ते का?
हा तुमचं काय करतात आमचं काहीच नाही.